माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ते आता तुम्ही सविस्तरपणे जाणून घेऊ शकता. बघा, तीनशे सत्तेचाळीस तालुक्यातील शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटीची सरसकट मदत आहे. त्यामध्ये तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या भागात तुमचा तालुका कोणता आहे, तुमचा तालुक्याला कोणत्या कोणत्या तालुक्याला ही सरसकट मदत मिळालेली आहे ते तुम्ही पाहू शकता किंवा तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. फक्त तुमचा तालुका कोणता आहे ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हाला तुमचा तालुका आहे का नाही ते आपण सांगू शकतो. जे आपले शेतकरी बांधव लाईव्हमध्ये नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि तुमचा प्रश्न विचारा. तुम्ही या भागातून आहात म्हणजे आपल्याला समजेल की तुम्ही या तालुक्यातून आहात, तर आपण डिटेलपणे सांगू शकतो तुमचा सरसकट याच्यामध्ये तालुका आहे का नाही. उत्तरेश्वर आखाडे आपले शेत जोडलेले आहेत. ओके, बीड तुमचा कोणता तालुका आहे? तुमचा तालुका सांगा तुम्ही. बघा, बीडमध्ये तुम्ही पाहू शकता, बीडमध्ये बीड, माजलगाव, केज, आंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिल्लर कासार, धासर, वणी या तालुक्यांचा ह्याच्यामध्ये समावेश आहे. तुम्ही कोणत्या तालुक तालुक्यामध्ये आहात ते महत्त्वाचं असणार आहे. या तालुक्यांना सरसकट मदत मिळणार आहे.
ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. तुम्ही कोणत्या भागातून आहात? मोची पिंपळगाव तालुका म्हणजे तुमचा तालुका बीडच येतोय ना? सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला करा, चॅनलला सबस्क्राईब. अशाच नवनवीन अपडेट आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ओके. उत्तरेश्वर भाऊ, सरसकट मदतीमध्ये तुमचा तालुका आहे, त्याच्यामुळे या शेतकरी बांधवांना सरसकट मदत मिळणार आहे. काळजी नसावी, शंभर टक्के मदत ही सरसकट या तालुक्यातील आपल्या शेतकरी बांधवांना भेटणार आहे. आपले जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनल आहेत, अशा शेतकरी बांधवांनी लाईव्हला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करू शकता, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तुम्ही फक्त कोणत्या तालुक्यातून येताय त्या तालुक्याचं नाव तुम्ही सांगायचं आहे, कोणता जिल्हा आहे ते तुम्ही स्पष्टपणे सांगा. तुमचं जिल्ह्याचं नाव फक्त सांगा, त्याच्यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही आपण ते आपल्या या माध्यमातून आपण आपल्या शेतकऱ्यांना सांगणार आहोत. सरसकट मदत मिळणार आहे किंवा नाही. आता या जिल्ह्यातील कोणते आहे, आता त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला सरसकट मदत मिळेल का, तर बीड बीडचा सुद्धा समावेश आहे त्यामध्ये. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कविता शिंदे आपल्यासोबत जोडलेले आहेत. ताई, तुम्ही त्या भागातून आहात, कोणता जिल्हा आहे तुमचा? लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सध्या एकूण साठ शेतकरी बांधव आपल्या लाईव्हमध्ये जोडलेले आहेत. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हला माहिती आवडल्यास इतर आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तुम्ही बीड ओके, बीडचा समावेश आहे ताई याच्यामध्ये. तुम्ही नुकसानीचे ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत का? आणि भरले नसेल तर सध्या चालू आहेत भर भरायला. त्यामुळे जेवढे तुमचं क्षेत्र आहे त्या त्या समजा पाच एकर तुमची शेती असेल, त्यामध्ये चार प्रकारचे पीक असेल तर तुम्ही चार प्रकारचे त्या शेती पिकाचे ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत. हे अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. चार पिकं शेतामध्ये असतील आणि एक किंवा दोन भरायचं आहेत. ओके, प्रॉब्लेम नाही, सरसकट आपल्या बांधवांना मदत मिळणार आहे. यामध्ये सरसकट मदतीमध्ये बत्तीस चौतीस जिल्ह्यांचा समावेश आहे आणि त्यापैकी जे किती तालुक्याचा समावेश हे आपल्याकडे यादी आहे, त्या आपण आपल्या शेतकरी बांधवांनाही माहिती देणार आहोत. कविताताई, तुमच्या तुमची शेती किती आहे आणि त्याच्यामध्ये पीक काय घेतलं आहे तुम्ही, किती प्रकारचे पीक घेतलेले आहेत ते तुम्ही सांगू शकता का? लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पर्यंत पोहोचतील. आपण आपल्या शेतकरी बांधवांना आपल्या या माध्यमातून आपण जेवढी होईल तेवढी आपण मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत माहिती पोचवणं हे आपलं कर्तव्य असतं, त्यामुळे आपण ते कर्तव्य करणे गरजेचं आहे. प्रत्येकानं असं आपल्या शेतकरी बांधवांना मदत करणे अतिशय महत्त्वाचं असतं. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये सरसकट जिल्हे कोणते आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये कोणते तालुके हे अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, लातूरला भरपूर निधी घेतला आहे पण बीडला निधी भेटला नाही. लातूरला एक मिनटात ताई, प्रॉब्लेम नाही. या सरसकट यादीमध्ये बीडचा समावेश आहे, त्याच्यामुळे जे त्यामुळे काळजी नसावी. हे आपल्याला त्यामुळे काळजी नसावी, आपल्याला सरसकट मदत भेटणार आहे. तुम्ही जितक्या शेती पिकांचं जे तुमच्या शेतामध्ये नुकसान झालेलं आहे किंवा सरसकट पंचनामे केलेले आहेत, सरसकट फॉर्म भरलेले आहेत, आपल्याला मदत शंभर टक्के मिळणार. कारण इथं उल्लेख केलेला आहे बीड जिल्हा, बीड तालुका सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामध्ये गेवराई आहे, बीड आहे, माजलगाव आहे, केज, आंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, दासार, वठवणी या तालुक्यांचा समावेश आहे याच्यामध्ये. जोडलेले आपले हनुमानभाई आलेले आहेत. परांडा तालुका काल बोला दादा, तुम्ही शेजारी आहे आमचे, आता बोलताय परांडा. नीरज भाई, ये मराठी लँग्वेज है. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही तुमची प्रश्न आहे ते तुम्ही विचारू शकता. आपल्या शेतकरी बांधवांच्या शंका कुशंका आहेत त्या पण आपल्या या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. सीताराम महाराज कारखान्याला आमच्या इथून ऊस जातो. ओके. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. तसेच आता आपण पाहूया सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या. पंढरपूरला साधना सहकारी बँकेत माझं खातं पण आहे. ओके. हनुमान भाऊ, तुम्हाला किती शेती आहे आणि तुम्ही जेवढे तुमच्या शेतामध्ये पिकं आहेत त्या शेती पिकांचं ऑनलाईन फॉर्म भरले आहेत का नाही?
आता आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे ते आपण आपल्या या माध्यमातून आपण जाणून घेऊया. सोलापूरमध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला या तालुक्याचा समावेश केलेला आहे. हनुमान भाऊ, तुम्ही कोणत्या तालुक्यात आहात तुम्ही पाहू शकता आणि त्या पद्धतीने आपल्याला सरसकट मदत मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला या तालुक्यात समावेश आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. असेच नवनवीन आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत आपण पोचवत असतो. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे.
लाईव्हमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. बघा, कोणाला जर आपल्या तालुक्यामध्ये सरसकट माहिती नसेल तर तुम्ही विचारू शकतो. आपण आपल्या या माध्यमातून आपल्या सांगू शकतो. सरसकट यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणते तालुके आहेत?